मनसे आणि Uddhav Thackeray गटाची युती ही पक्की समजली जाते, कारण सामनाच्या पहिल्या पानावर ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो झळकलेला आहे आणि ठाकरे बंधूंच्या एकत्र झळकलेल्या या फोटोमुळे आता विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार या शीर्षकाखाली हा फोटो छापण्यात आलेला आहे आणि मनसेसोबतच्या युतीवर उद्धव ठाकरेंची सकारात्मक भूमिका असल्याचं यातून दर्शवण्यात आलंय. तर या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत आहेत सुभाष तळेकर, डबेवाला संघटनेचे अध्यक्ष. सुभाष सर, आपलं स्वागत Jai Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार.
सुभाषजी, सगळ्यात पहिली प्रतिक्रिया तुमची काय होती जेव्हा तुम्हाला सुद्धा हे कळलं की अशा प्रकारे साद घालण्यात आलेली आहे आणि खरंच मनसे आणि शिवसेना एकत्र येणार या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत आणि त्याच दृष्टीने आता सगळीकडे खरं तर चर्चा होते, तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती यासंबंधी?
आदरणीय Uddhav Thackeray आणि आदरणीय Raj Thackeray साहेब यांनी एकत्र यावं अशी आमची जुनी मागणी होती आणि ती मागणी या निमित्ताने पूर्णत्वाला जाते आहे असं आम्हाला दिसतं आहे. विशेषतः ठाकरे कुटुंब म्हटलं की मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झटणारं कुटुंब होतं आणि कुठेतरी Raj Thackeray वेगळे झाले, Uddhav Thackeray वेगळे झाले आणि येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना उबाठा पण लढत होती, मनसे पण लढत होती, पर्यायाने मराठी मतांची विभागणी होत होती आणि मराठी मतांची विभागणी झाल्या कारणामुळं ज्या काही लोकप्रतिनिधी आपले निवडून यायला पाहिजे होते तेवढे लोकप्रतिनिधी निवडून येत नव्हते, ही सत्य परिस्थिती होती. आणि त्यामुळं मराठी माणसांना पाहिजे तेवढं प्रतिनिधित्व विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये मिळत नव्हतं. आता हे दोघे भाऊ एकत्र आले तर मराठी माणसांचं जे मताचं विभागणी होती ती विभागणी होणार नाही, ती मतं एकत्र येतील आणि प्रचंड संख्येनं मराठी माणूस पुन्हा निवडून जाऊ शकतो आणि ते निवडून गेल्यानंतर मराठी माणसांना न्याय हक्क देण्याचं कामही तिथे ते करू शकतात. त्यामुळं Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येतात याचा आम्हाला निश्चित आनंद आहे.
नक्कीच. मला एक सांगा सुभाषजी, जेव्हाही डबेवाल्यांना कुठल्याही प्रकारच्या समस्या जाणवल्या होत्या त्यांनी त्या त्यावेळी शिवसेना प्रमुखांकडे त्यांच्या हयातीत धाव घेतली होती आणि त्यानंतर आता समजा जर राज आणि Uddhav Thackeray एकत्र आले तर निश्चितच संघटनेलाही आनंद होणार आहे. मात्र यानंतर तुम्ही सगळ्या महाराष्ट्राचं चित्र आणि विशेषतः डबेवाल्यांची परिस्थिती, या संघटनेची परिस्थिती किंवा त्यांचं भवितव्य पुढे कसं पाहता?
आदरणीय बाळासाहेब ठाकरे ज्यावेळी होते त्यावेळी आदरणीय बाळासाहेबांनी वेळोवेळी मदत केली होती, आदरणीय उद्धव साहेबांनी वेळोवेळी मदत केलेली आहे आणि लॉकडाऊनमध्ये अडचणीमध्ये डबेवाला असताना आदरणीय Raj Thackeray साहेब यांनी आम्हाला मदत केलेली होती. म्हणजे डबेवाला हा मराठी माणूस आहे, त्या मराठी माणसाच्या मागे उभं राहिलं पाहिजे हे सतत बाळासाहेबांनी ते तत्त्व पाळलं, त्यानंतर उद्धव साहेबांनी पाळलं, त्यानंतर Raj Thackeray साहेबांनी ते पाळलेलं आहे. त्यामुळं आम्हाला आशा आहे की मराठी माणसांच्या मताची विभागणी व्हायची नसेल आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये निवडून जायला पाहिजे असेल तर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र यायला पाहिजे आणि मराठी माणसाची जी विभागणी आहे ती टाळली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
नक्कीच. सर, हे झालं खरं तर उद्धव राज यांनी एकत्र आल्यानंतर जी परिस्थिती असेल त्याविषयी. मात्र आता जी राजकीय परिस्थिती आहे महाराष्ट्रात, आता जे सरकार आहे त्याविषयी डबेवाल्यांचं मत काय?
बघा मॅडम, आम्हाला Uddhav Thackeray Raj Thackeray एकत्र यावं हे मनापासून वाटतं. तसं Ajit Pawar आणि Sharad Pawar साहेब हे एकत्र यावं असं वाटतंय ना, ते कुटुंब तरी त्यांनी वेगळं का राहावं, त्या काका पुतण्याने एकत्र यावं, Uddhav Thackeray Raj Thackeray या भावांनी एकत्र यावं, अशी तमाम मराठी माणसांची आशा आहे की आदरणीय अजितदादा असतील, Sharad Pawar साहेब असतील, यांनी एकत्र यावं, ते कुटुंबही पुन्हा तुटू नये, त्यांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये त्यांनी मोठी विकासाची भूमिका घ्यावी असंही आम्हाला वाटतं.
अगदी. नक्कीच. सुभाषजी, या निमित्तानं खरं तर राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं ही अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा आहे आणि उद्धव ठाकरेंनीही या संदर्भात संकेत दिलेले आहेत. काल परवाच त्यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे तेच होईल. आणि खरं तर त्यांच्या या वक्तव्यानंतर एक नवीन उमेद आणि एक नवीन जोश मराठी बांधवांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र आणखी एक गोष्ट मला सांगा, आत्ताची जी राजकीय परिस्थिती आहे तर तुम्हाला आणि मुळात ही सुद्धा एक जनभावना आहे की हे दोघे एकत्र नाही आहेत म्हणूनच कुठेतरी मराठी माणसावर अन्याय होतोय, परप्रांतीयांचा एक प्रकारे उद्रेक होतोय आणि एक प्रकारे परप्रांतीयांची मुजोरी वाढतेय. तुमची सुद्धा हीच भावना आहे का एक मराठी माणूस म्हणून?
हो निश्चित मॅडम, आता मराठी माणसाची मुंबईमध्ये परिस्थिती लक्षात घ्या की अजूनपर्यंत मुंबईमध्ये मराठी माणूस गुणागोविंदाने राहत होता, परंतु आता मुंबईमध्ये काही पॉकेट्स असे आहेत, म्हणजे काही विभाग असे आहेत ज्यांनी ठराव केलेले आहेत की मांस मच्छी खाणाऱ्याला घर द्यायचं नाही, कुणी काही जरी समजा मच्छी खातोय त्याला घर द्यायचं नाही. मच्छी म्हणजे विशेषतः गुजराती मारवाडी समाजात जिथे वस्ती आहे तिथे मराठी माणसाला घर नाकारलं जातं, का तर तो मच्छी खातो मांस खातो. म्हणजे अशी परिस्थिती याआधी तर कधी नव्हती, पण मुंबईमध्ये आता अशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी मराठी माणसाला घर नाकारलं जातं, कुठे मराठी माणसाला उद्योग करू दिला जात नाही, अशी परिस्थिती आम्ही कुठेतरी वाचलं, मुलुंडला मराठी माणसाला उद्योग करू दिला जात नाही. जर मराठी माणसाच्या न्यायाकाची शिवसेना मजबूत उभी राहिली, Uddhav Thackeray Raj Thackeray उभे राहिले तर अशी परिस्थिती निश्चित येणार नाही. मराठी माणूस हा पुन्हा एकदा सन्मानानं मुंबईमध्ये जगू शकतो.
नक्कीच. सुभाषजी, तुम्ही आमच्याबरोबर असेच जोडले गेलेले राहा, कारण आता आमच्याबरोबर आणखी एक पाहुणे जोडले गेलेले आहेत. आपल्यासोबत आहेत अखिल चित्रे. अखिल सर, तुमचं स्वागत आहे Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. अखिल सर, मला तुमच्याकडे यायचं आहे. ठाकरे गट आणि मनसे यांच्या एकत्र येण्याकडे तुम्ही कसं पाहता?
मला असं वाटतं की हे सुस्पष्ट आहे, महाराष्ट्राच्या मनात जे आहे, जे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. आत्ताच मी माझ्या आधी जे प्रवक्ते बोलत होते त्यांचं मी ऐकलं, त्यांच्या देखील मनात असंच आहे की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं. कोणता असा मराठी माणूस असेल महाराष्ट्रातला ज्याला आनंद नाही होणार जर दोन बंधू एकत्र झाले तर? मला असं वाटतं तेच आमच्या देखील मनात आहे आणि शिवसेना पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी हीच भावना व्यक्त केलेली आहे. आमच्यामध्ये एक वाक्यता आहे की जर दोन्ही पक्षप्रमुखांनी जर हा निर्णय घेतला तर तो स्वागतार्हच आहे आणि महाराष्ट्राची जनता, मराठी माणूस आणि दोन्ही पक्षाचे मला वाटतं पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे ठाकरे ब्रँडवर प्रेम करतात, मला असं वाटतं ते प्रत्येकाला आनंदच होणार आहे.
नक्कीच. अखिलजी, ठाकरे ब्रँडवर प्रेम खरं तर अख्ख्या महाराष्ट्राचा आहे आणि या दोघांनी एकत्र यावं अशी खरं तर अख्ख्या राज्याची इच्छा आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य मराठी माणसाची सुद्धा इच्छा आहे. पण मला एक सांगा की मनसेतर्फे मनसेचे काही प्रवक्ते आणि मनसेचे काही नेते असं सुद्धा म्हणतात की 2-3 वेळा Raj Thackeray यांनी टाळी देण्याचा प्रयत्न केला, मात्र ठाकरे गटानं किंवा उद्धवजींनी त्यांना योग्य ती प्रतिसाद दिला नाही आणि खरं तर या चर्चा म्हणजे ट्रेडमिलवरचं चालणं आहे असं खरं तर काल संदीप देशपांडे यांनी सुद्धा म्हटलं होतं. काल सुद्धा संदीप देशपांडे यांनी जय महाराष्ट्राला मुलाखत दिली होती, त्यांनी त्यात हे वक्तव्य केलं होतं. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल? जे तुम्हाला हे म्हणायचं आहे, माझा रोख मुळात याकडे आहे की काही नेते दोन्ही गटात असे आहेत ज्यांना हे एकत्रीकरण नको आहे.
दोन्हीकडे नाही, हे थोडी दुरुस्ती करतो मी. मी आत्ताच म्हणताना असं म्हणालो होतो की शिवसेनेत प्रत्येक पदाधिकारी असेल, प्रवक्ता असेल किंवा नेते असतील, उद्धवजी आमचे पक्षप्रमुख, आदित्यजी ठाकरे आमचे नेते, हे सगळ्यांमध्ये एक वाक्यता आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारचे, ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की मनसेतनं काही वर्गातनं तुम्ही विशिष्ट नाव देखील घेतलं की अशा प्रकारचे त्यांच्याकडनं स्टेटमेंट येतात, तर मला असं वाटतं की त्यांनी ते टाळावं, कारण शेवटी हा विषय हा दोन भावांमधला आहे, हा दोन महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या पक्षाच्या पक्षप्रमुखांचा आहे. मला असं वाटतं की थोडं धीर धरावं, ह्याच्यावरती निर्णय आणि ह्याच्यावरती जी काही चर्चा करायची आहे, मला असं वाटतं पक्षप्रमुख दोन आपसात करतील तर इतर कोणी त्याच्यात बोलण्याची आवश्यकताच नाही.
अगदी, अगदी, अगदी. तुम्ही असेच आमच्यासोबत जोडले गेलेले राहा आणि सुभाषजी, तुम्ही सुद्धा असेच जोडले गेलेले राहा, कारण ही चर्चा आपल्याला अशीच पुढे चालून न्यायची आहे, पुढे आपल्याला ही चर्चा न्यायची आहे. एक छोटासा ब्रेक घेतो आणि पुन्हा लगेच परत येतोय. पाहत राहा Jai Maharashtra News.